नमस्कार. आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार राज्यात प्रथम नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणूक पार पडल्या असून त्या एकोणतीसही महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडी सुरू आहेत. हे हे प पार पडल्यानंतर राज्यातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस नगर ग्रा पंचायत समिती याच्या निवडणुका सुरू आहेत. या तीन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अनेक वर्षांनी पार पडल्यानंतर आता आपल्या गावातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकाचा कार्यक्रमही लवकरच जाहीर होईल या आशेवर असलेल्या गावागावातील पुढाऱ्यांना मात्र त्यांच्या पदरी निराशा पडली आहे. राज्य सरकारनं राज्यातील मुदत संपलेल्या आणि येत्या काही दिवसात मुदत संपणाऱ्या अशा ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार धाराशिव जिल्ह्यातील तब्बल चारशे अठ्ठावीस ग्रामपंचायतीवर काल सोमवारपासून प्रशासक राज्य सुरू झालं आहे. जिल्ह्यातील <clears throat> सर्वाधिक ग्रामपंचायत ग्रामपंचायतीवर प्रशासक आले आहेत ते भूम तालुक्यातील, त्याच्या खालोखाल धाराशिव तालुक्यातील जवळपास सहासष्ट ग्रामपंचायतीवर प्रशासकाची नेमणूक करण्यात आली असून कळंब तालुक्यातील एकोणसाठ ग्रामपंचायतीवर कालपासून प्रशासकाचं राज्य सुरू झालं आहे. <clears throat> अचा अचानक म म्हणता येईल नाही, परंतु सततच्या आचारसंहितेचं लागू असल्यामुळं अनेक ग्रामपंचायतीत जे कोणी सत्ताधारी होते त्यांना अनेक विकास कामं करता आली नाही अशी त्यांची ओरड असणार आहे. आणि ते ज्यावेळी आपल्या गावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक लागेल त्यावेळेस मतदारांना हे कारण सांगायला त्यांना पुरेसं ठरेल असं दिसतंय. आता हा प्रशासकाचा काळ साधारणतः मार्च फेब्रुवारी एप्रिल अखेरपर्यंत असू शकतो आणि कदाचित मेमध्येच निवडणुका होतील असं दिसून येत आहे.
राजकारणाचा नाद येडा की खुळा असतो याचा प्रत्यय काल नांदेड जिल्ह्यातून जे एका घटने घटना पुढे आली आहे त्यावरून दिसून येत आहे. ती नांदेड जिल्ह्यातील केतूर या गावचा एका गृहस्थानं निवडणुकीला अडथळा ठरू नये म्हणून आपल्या पोटच्या मुलीचाच जीव घेतलेला आहे. केतूर येथील हा गृहस्थ देगलूर शहरात केश कारखानालय चालवतो. गावातील जे गाव पुढारी आहे त्यांनी त्याच्या आपल्या गावचं सरपंच पदाचं आरक्षण पद हे ओबीसी प्रवर्गाला सुटलं असून आम्ही तुलाच सरपंच करू असं त्याच्या डोक्यात भरवलं. आणि मग ज्यावेळेस त्याला तीन अपत्य आहे ते समोर आलं, म्हणजे लक्षात त्यांच्या आलं, त्यावेळेस त्यांनी त्याला छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन वकिलाचा सल्लाही द्यायला घेत घ्यायला सांगितलं. त्या वकिलांच्या सल्ल्यानंतर त्याला आपलं ति तिसरं अपत्य हेच आपल्या राजकारणाच्या उत्कर्षाला अडथळा ठरू ठरू पाहते हे लक्षात आल्यानंतर त्यानं आपलं तिसरं अपत्यच त्याचे प्राण घ्यायचं असं ठरवलं आणि त्यानं आपल्या पाच ते सहा वर्षाच्या लहान मुलीला सोबत घेतलं. तो शेजारच्या तेलंगणा राज्यात गेला आणि तेलंगणा राज्यातील एका कॅनॉलमध्ये त्यानं आपल्या मुलीला फेकून दिलं आणि तिचा जीव घेतला. हे प्र हे सर्व कारस्थान पोलिसांना समजलं, त्यांनी तपास केला आणि हा निर्दयी पिता, त्याचबरोबर त्याला ग्रामपंचायत निवडणुकीचं त्याच्या डोक्यात खूळ बनव भरवणाऱ्या सरपंचाला यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. धाराशिव जिल जिल्हा परिषदेचा आणि पंचायत समितीचा प्रचार जशी जशी निवडणूक मतदानाची तारीख जवळ येऊ लागली आहे तसा शिगेला पोचू लागला आहे. या प्रचारासाठी आता राज्याचे मंत्री राज्यस्तरीय नेते पण जिल्ह्यात आपापल्या पक्षाच्या उमेदवारासाठी प्रचारसभा घेऊ लागले आहेत. काल राज्याचे महसूल मंत्री, राज्य भाजपचे माजी अध्यक्ष राहिलेल्या चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भाजप उमेदवारासाठी काल जिल्ह्यात चार प्रचारसभा झाल्या. ईट, येणेगूर आदी चार ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या आणि राज्य सरकार कसं विकास कामे करते, भाजपचा <clears throat> कसा विकासाचा अजेंडा आहे हे सांगतच आपल्या पक्षाच्या उमेदवाराला विजयी करा असं आव्हान त्यांनी केलं आहे. तिकडं <clears throat> इकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गेल्या तीन चार दिवसापूर्वी भानगुडे पाटील यांच्याही अनेक ठिकाणी जाहीर सभा झाल्या. खासदार ओमप्रकाश उर्फ भूपालसिंह ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीण स्वामी, केशवबाबा पाटील, रणजित <clears throat> Dnyaneshwar Patil आदी मंडळी आप <clears throat> त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारात अगदी अंग झोकून करत आहेत. तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे माजी मंत्री, परांडा भूमवाशीचे विद्यमान आमदार यांनी त्यांच्या समर्थकांच्या प्रचारात रान उठवलेलं आहे आणि या प्रचारात सभांतून ते प्रामुख्यानं आपलाच मित्रपक्ष असलेल्या परंतु जिल्ह्यात त्यांचं शक्य नसलेल्या अशा भाजपच्या आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर प्रत्येक सभेत अगदी <clears throat> झरी टीका करत आहेत. राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांच्या पत्नी अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना तेर गटातून निवडणुकीला उभं केलं आहे आणि त्यांचं लक्ष जिल्हा परिषद अध्यक्षपद आपल्याच घरात ठेवण्याचं आहे हे दिसून येत असल्यामुळं परवा एका सभेत तानाजी पा सावंत यांनी <clears throat> ज्यांनी स्वप्न पाहिली असतील की आपल्याच घरात जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद यावं, त्यांची स्वप्न मी पुरी होऊ देणार नाही, त्यांच्या स्वप्नावर पाणी ओतण्याचं काम मी करेल, मी बोलतो ते करतोच, त्यामुळं त्यांनी काय करायचं ते ठरवावं. तुम्ही धनुष्यबाण या चिन्हावरील आमच्या उमेदवारांना विजयी करावं असं आव्हान केलं आहे. आता तानाजी सावंत यांनी थेट दिलेल्या आव्हानाला सध्या राणा जगजितसिंह पाटील त्यांच्या आत्यांचे पती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान यांचं विमान दुर्घटनेत निधन झाल्यामुळं सध्या प्रचारात नाही. मात्र त्यांचे चिरंजीव मल्हार पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे आदी मंडळी प्रचारात आहेत. तर ती तानाजी सावंत यांना कसं काय उत्तर देतात याकडं आपलं लक्ष लागून राहणार आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.